पोलीस उपनिरीक्षक संतोष गाढवे यांचा पुळूज ग्रामस्थांच्या वतीने सन्मान. पंढरपूर तालुक्यातील फुल चिंचोली येथील एका गरीब कुटुंबातून आलेले शेतकरी मेंढपाळ भागवत गाढवे यांचा मुलगा संतोष गाढवे नुकत्याच झालेल्या परीक्षेत पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती झाली, त्याबद्दल पुळूज ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी भारत पाटील, लक्ष्मण लोमटे, लिंगादेव निळगुंडे, लक्ष्मण लोमटे, मुन्ना गावडे, माणिक शिंदे, समाधान लोमटे, पमू बाबर, मोहन गावडे, विजय माने, दत्तात्रय पांढरे, प्रकाश शिंदे, दिलीप बाबर, चुलते रावसाहेब गाडवे, आप्पासाहेब गाडवे, बाळासाहेब गाडवे, वडील भगवान गाडवे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी स्वतः संतोष भागवत गाडवे, पुळूजचा आहे आणि इथं राजलिंगेश्वराचं दर्शन घेतलं आहे. आता माझी 2023 PSI या बॅचला सिलेक्शन झालेलं आहे पोलीस सब इन्स्पेक्टर या पदावर आणि मी BS agri Shivajinagar, Pune इथून पासआउट झालेलो आहे. नंतर मी जवळपास 7 PSIच्या मेन्स दिल्या आणि सातव्या या अटेम्प्टमध्ये मी पास झालेलो आहे. या माझ्या यशामध्ये माझे वडील, माझे चुलते डॉक्टर रावसाहेब गाडवे, आप्पासाहेब गाडवे, बाळासाहेब गाडवे आणि माझे वडील भागवत गाडवे यांचा मोलाचा वाटा आहे. आणि ओपन जनरल 30 नंबर रँक आहे माझी आणि NPC या प्रवर्गातून महाराष्ट्रातून दुसरा दुसरा आलोय मी.
संघर्ष किती वर्ष?
जवळपास 7 मेन्स दिलेले आहेत PSIच्या. वास्तवात मी राज्यसेवेचा अभ्यास करत होतो. मेन्स जवळपास 6 राज्यसेवेच दिलेले आहेत मी आणि इकडे राज्यसेवेचा अभ्यास करत असल्यामुळं मला इकडे मी PSIच्या मेन्सला पास होत होतो, परंतु मी अभ्यास करत नव्हतो. आणि आता सिलेबस चेंज होत चाललाय, त्याच्यामुळे मी फोकस करून PSI ला टार्गेट केलं आणि त्याच्यात मी यशस्वी झालेलो आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचं, ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केले त्यांचं सगळ्यांचं मी मनपूर्वक त्यांचा आभार मानतो. आज माझा इथंच पुळूज येथे सन्मान झालेला आहे.
पुळूज.
सगळे जे सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
ओके, टाळ्या.